कवितेचं शीर्षक आहे लोंढे सर लक्ष्मण. कवितेचं शीर्षक आहे स्मशानातही जात जळत नाही. सत्य घटनेवर आधारित कविता आहे. महाराष्ट्रात काही ठिकाणी घटना झाला, त्या घटनेवर ही कविता लिहिली आहे आणि तो पुरावा सोबत घेऊन आले. तुम्हाला जर त्या घटनेबद्दल माहिती घ्यायची असेल तर कविता झाल्यानंतर मला भेटू शकता. कवितेचं शीर्षक आहे स्मशानातही जात जळत नाही. कवितेचं शीर्षक आहे स्मशानातही जात जळत नाही. माझ्या देशातील जवान सीमेवर देशाच्या मातीसाठी लढतोय. माझ्या देशातील जवान सीमेवर देशाच्या मातीसाठी लढतोय आणि त्याच देशात काहींना स्वतःच्या जातीमुळे मैतीचा प्रश्न पडतोय. त्याच देशात काहींना स्वतःच्या जातीमुळे मैतीचा प्रश्न पडतोय. मेल्यानंतरही जाळण्यासाठी चौकशी केली जाते आमच्या जातीची. मेल्यानंतरही जाळण्यासाठी जे चौकशी करतात आमच्या जातीची, त्यांना असेल का ओळख माणूस धर्माच्या ख्यातीची? त्यांना असेल का ओळख माणूस धर्माच्या ख्यातीची? संत तुकारामांपासून साहित्यरत्न तुकारामांनी विज्ञानवादी विचार आमच्या मस्तकात पेरले. संत तुकारामांपासून साहित्यरत्न तुकारामांनी विज्ञानवादी विचार आमच्या मस्तकात पेरले. नतमस्तक झालो आम्ही या समाज व्यवस्थेपुढे, तरी आम्हाला जाळण्यासाठी स्थान नाही उरले, तरी आम्हाला जाळण्यासाठी स्थान नाही उरले. कितीदा मागावा आम्ही या असमानतेच्या व्यवस्थेमध्ये समानतेचा न्याय? कितीदा मागावा आम्ही या असमानतेच्या व्यवस्थेमध्ये समानतेचा न्याय? या जातीवादी विचारांना ठेचण्यासाठी करावे काय काय आम्ही उपाय? करावे काय काय आम्ही उपाय? याच विचारांना ठेचण्यासाठी कित्येक प्रयत्न केले शिवरायांनी. याच विचारांना ठेचण्यासाठी कित्येक प्रयत्न केले शिवरायांनी. त्याच प्रयत्नांचं रूपांतर संविधानाच्या कलमामध्ये केलं भीमरायांनी. त्याच प्रयत्नांचं रूपांतर संविधानाच्या कलमामध्ये केलं भीमरायांनी. आंबेडकर यांच्या विचारांनुसार का मला पडतोय? आंबेडकर यांच्या विचारानुसार का पडतोय? शांती संदेश देणाऱ्या माझ्या बुद्धांचा देश का सादळतोय? जंगल मला सांगून गेले भीमराव, असे म्हणणारे अण्णाभाऊ याच मातीने पाहिले. असे म्हणणारे अण्णाभाऊ याच मातीने पाहिले. आणि सांगा मला, आज याच मातीत आम्हा दिनदुबळ्यांचे काय अस्तित्व राहिले? आज याच मातीत आम्हा दिनदुबळ्यांचे काय अस्तित्व राहिले? आज दिसतात आम्हाला जगण्यासाठीच्या व्यथा, मेल्यानंतर जाण्यासाठीच्या कथा. आज दिसतात आम्हाला जगण्यासाठीच्या व्यथा, मेल्यानंतर जाण्यासाठीच्या कथा. कसं पटवून सांगेन देशाच्या भविष्याला, माझा भारत महापुरुषांच्या विचारांना घेऊन चालणारा होता. अंगावर घातलेल्या कपड्याच्या रंगावरून, आडनावावरून जाती अंदाज काढतात जातीचा. म्हणूनच पांढरा शर्ट घालून आलोय. अंगावर घातलेल्या कपड्याच्या रंगावरून आणि आडनावावरून अंदाज काढतात जातीचा. जाती जातीत, धर्मा धर्मात द्वेष करताना विसर पडतो आम्हाला आमच्या मातीचा.
काल बैलगाडी बाटली होती आमच्या स्पर्शाने, आज बाटत आहे स्मशानभूमी. काल बैलगाडी बाटली होती आमच्या स्पर्शाने, आज बाटत आहे स्मशानभूमी. खरंच आमची जात जाळण्याच्याही लायकीची नाही की तुमच्यातली माणुसकी पुन्हा पडते कमी, तुमच्यातली माणुसकी पुन्हा पडते कमी. सर्व जाती धर्माच्या पलीकडे केवळ माणुसकी हा धर्म मानतो. म्हणूनच मी सर्व जाती धर्माच्या पलीकडे केवळ माणुसकी हा धर्म मानतो. आणि विचारलीत जर कुणी मला माझी जात, अरे माणूस आहे केवळ माणूस म्हणतो, अरे माणूस आहे केवळ माणूस म्हणतो. जगण्यासाठी मरतोय आणि शेवटी मरण्यासाठी जगतोय, जगण्यासाठी मरतोय आणि शेवटी मरण्यासाठीच जगतोय. हा माणूस स्वतःच्या जातीमुळे स्वतःला जाळण्यासाठी तुमच्याकडे स्मशान मागतोय, स्वतःला जाळण्यासाठी तुमच्याकडे स्मशान मागतोय. आमच्या प्रेताला जाळण्यासाठी काय माहीत तुम्ही आम्हाला कधी स्मशान देणार, आमच्या प्रेताला जाळण्यासाठी काय माहीत तुम्ही आम्हाला कधी स्मशान देणार. जातीला जाळा उद्या तिकडं, मला सांगा तुम्ही माझी माणूस म्हणून कधी दखल घेणार, तुम्ही माझी माणूस म्हणून कधी दखल घेणार. कोणत्या जातीचे जन्मलो यावरून जाळायचं की पुरायचं, कोणत्या जातीचे जन्मलो यावरून जाळायचं की पुरायचं करतं. जिवंतपणे तर करतातच जातीवाद, पण माणूस मेल्यावर तर आपलं कोण करतं, माणूस मेल्यावर तर कोण आपलं करतं. म्हणूनच माणुसकी धर्म सोडून मला कोणतीच जात कळत नाही. म्हणूनच माणुसकी धर्म सोडून मला कोणतीच जात कळत नाही. आणि मला नकोच कोणतीच जात, कारण ही जात स्मशानात जळत नाही, कारण ही जात स्मशानात जळत नाही, ही जात स्मशानात जळत नाही. धन्यवाद.